काँग्रेस शहराध्यक्ष संजय मेंढे यांनी काल मिरजेतील इतर पक्षीय नगरसेवकांबरोबर जाऊन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे मिरज विधानसभा मतदारसंघातून नागरिकांच्या आणि सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मिरज पॅटर्न आणि काँग्रेस शहराध्यक्ष संजय मेंढे यांच्या भूमिकेवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर संजय मेंढे यांनी घेतलेली भूमिका महाविकास आघाडीच्या दृष्टीने घातक असल्याची प्रतिक्रिया मिरज शहरातील कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत.
गटाचे मिरज शहर अध्यक्ष चंद्रकांत मैंगुरे यांची सुद्धा प्रतिक्रिया आपण इथं घेणार आहोत.
खरं तर महाविकास आघाडीला सध्याच्या काळामध्ये वारं ही एक नंबरच आहे, चांगलं आहे. इथं 25,000ची लीड असताना ही जागा जर मिरज विधानसभा ही शिवसेनेला सुटत असताना जर काँग्रेसचे पदाधिकारी जर असं निर्णय घेऊन असं जर जाहीर पाठिंबा देत असतील तर काँग्रेसचे नेते काय झोपलेले आहेत काय? बाबा, मिरजेत जर असं घडत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पण त्यांच्या पद्धतीचं काम करायचं का नाही विचार करतील असं मला वाटतंय. आणि येणाऱ्या काळामध्ये हा निधी 10 दिवस अगोदर दिलेला होता, आत्ताच यांना हे का कसं काय सुचलं ह्याचा त्यांनी प्रत्येक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी उत्तर द्यावं. आणि हे जे घडलेलं आहे अत्यंत चुकीचं आहे. एका तर नगरसेवकांनी मला म्हटले की बाबा आम्हाला बोलवलं तुम्हाला निधी दिला आहे आणि तुमचं फक्त आम्हाला सत्कार करायचं किंवा त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आहे म्हणून असं बोलवलं आणि तिथं जाहीर पाठिंबाच त्यांनी जाहीर करतात म्हटल्यानंतर ह्याचा अर्थ काय? तसेच मिरज पॅटर्न म्हणजे 4 लोकं झाली म्हणजे मिरज पॅटर्न झालं नाही. संपूर्ण मिरजेमध्ये अनेक पदाधिकारी आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत. त्याचा येणाऱ्या काळामध्ये त्याचा निकाल हे वेगळा दिसल्याशिवाय राहणार नाही असं मला जाहीर वाटतंय. तसेच काल जो हा प्रकार घडलेला आहे वरिष्ठापर्यंत आमचे जिल्हा प्रमुख असू दे, नितीन बारगुडे पाटील सर असू दे, जाधव साहेब असू दे, यांच्याकडे आम्ही ही भूमिका पाठवलेली आहे आणि ह्याचं गंभीर प्रमाणे तुम्ही ही दखल घ्या आणि त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे असं आम्ही वैयक्तिक सांगितलेलं आहे.
बैठकीला काल सर्वपक्षीय नेते मंडळींनी, पदाधिकाऱ्यांनी भाजप उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांना समर्थन देण्यासाठी जी काही प्रेस घेतलेली होती त्या संदर्भात प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण आज तानाजीदादा रुईकर यांच्याकडे आलेलो आहोत. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया याबद्दल काय आहे. दादा, आपली प्रतिक्रिया याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
नमस्कार. सर्वप्रथम काल जी घटना मिरजेत घडलेली आहे, सत्ताधारी भाजपचे मंत्री सुरेश खाडे यांना सर्वपक्षीय नगरसेवकांनी, त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, आणि भाजप या सर्वच नगरसेवकांनी पाठिंबा दर्शवलेला आहे, ते सुद्धा प्रेस घेऊन पाठिंबा दर्शवलेला आहे. ही घटना तशी जर बघायला गेली तर अत्यंत हास्यास्पद गोष्ट आहे. याचं कारण असं आहे की त्या प्रेसची जर बातमी जर आपण बघितली तर लोकसभेला आम्ही पाठिंबा अपक्ष विशाल पाटलांना दिला म्हणून विशाल पाटील निवडून आले, ही जी स्वतःचीच पाठ स्वतः थुपटून घेण्याचा जे प्रयत्न मिरजेतील या नगरसेवकांचा चालू आहे, त्या नगरसेवकांना मला एक प्रश्न विचारायचा की तुमच्याच प्रभागामध्ये भाजपची सत्ता असताना तुम्ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला, तुमच्याच वार्डातनं किती मताधिक्य आलं हे तुम्ही पहिला जाहीरपणे सांगावं आणि मग मिरजेच्या विकासाच्या गोष्टी कराव्यात. विकासाच्या नावावर कोट्यावधी रुपयाचा निधी मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये आलेला आहे, तो निधी मुरला कुठं, विकास काय झाला, हा सर्व नागरिकांना या संदर्भात जागृती आहेच, माहितीच आहे. एकही रस्ता आज व्यवस्थित नाही आहे. लाखो आणि कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च झाला. हा निधी आणि विकास हा जाणीवपूर्वक मी तुम्हाला सांगतो, विकास फक्त एकाच गोष्टीचा झाला, ते म्हणजे त्यांचे स्वीय सहाय्यक, त्यांचा विकास हा अत्यंत चांगला आणि उत्कृष्ट झालेला आहे आणि त्या विकासाच्या जोरावरच तेच स्वीय सहाय्यक शड्डू ठोकून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात मैदानात उतरण्याची शक्यता आलेली आहे. ही गोष्ट ही तितकीच खरी आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन काही चार नगरसेवक मिरजेतील उठतात आणि आमचा पाठिंबा, जाहीर पाठिंबा भाजपचे सत्ताधारी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना आहे, अशा पद्धतीचं व्यक्त होणं म्हणजे अक्षरशः मिरजेची मालकीच जणू काय यांच्याकडे आहे की काय अशी मानसिकता यांची झालेली आहे असं वाटतंय. हे फार मोठा गैरसमज आहे. मिरजेतील जनता ही प्रत्येकाला प्रत्येकाची जागा दाखवून देते. मिरजेत एक म्हण आहे, ये ख्वाजा की बस्ती यहाँ नहीं चलती किसी की मस्ती. हे मस्तवाल आणि निर्बुद्ध झालेले नगरसेवक आहेत. हे फक्त टक्केवारीसाठी आणि पैशासाठी एकत्र येतात, विकासासाठी आणि विकासाच्या मुद्द्यावर किती वेळा हे एकत्र आले आणि कोणता विकास मिरजेच्या बाबतीत त्यांनी घडवून दाखवला हे त्यांनी स्पष्ट करावं. आणि याचबरोबर मला सांगायचं आहे की ज्या पक्षातले नगरसेवक पक्षांचे वरिष्ठांचे विचार न करता अशा मांडीला मांडी लावून बसतात, यांच्यावर ज्या त्या पक्षातले वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ पदाधिकारी यांच्यावर काय कारवाई करणार आहेत पक्षांतर्गत, यांच्यावर पक्षातल्या वरिष्ठांचं कंट्रोल नाही आहे का? काँग्रेसचे असतील किंवा आता कालच म्हटले की ते शरदचंद्र पवार गटातील पण काही नगरसेवक तिथं होते, फोनवरून त्यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांची नावं जाहीर झाली नाहीत, पण काँग्रेसचे सरळ सरळ नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते, ते आपल्या सर्वांना दिसतंय.
कंदील दाखवलेला आहे, त्यांना समर्थन दिलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही युवक जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काँग्रेसची आपली प्रतिक्रिया काय असेल हे मी आमच्या चॅनलद्वारे लोकांना जाणून देण्यासाठी इच्छुक आहोत. तर आपली प्रतिक्रिया याबद्दल काय असेल?
मला तर सर्वप्रथम हे वाईट वाटतं की आमचे मिरज शहरचे शहराध्यक्ष म्हणून संजय मेंढे यांनी तिथं त्या मिटिंगला जायला नाही पाहिजे होती. त्यांच्या अगोदर गेली 20 ते 25 वर्ष हे अध्यक्षपद हे आमच्या वडिलांनी सांभाळलेले. त्यांना कधीही आमदारकीचं तिकीट नाही भेटलं तरी पण त्यांनी कधीही पक्षाशी एकनिष्ठ राहून काम केले. तरी पण यांनी काँग्रेसची विचारधारा सोडून BJPच्या मिटिंगला जाऊन त्यांना त्या सरळ सरळ म्हणतात की आम्ही त्यांना मिरज पॅटर्न दाखवू सगळ्यांना, हे काय बरोबर नाही. आणि पदाधिकारी नेते मंडळी हे काय बघत बसण्याची भूमिका घेणार आहेत काय? त्यांनी पण यावर काहीतरी निर्णय घ्यावा. त्यांना सगळ्यांना विरोधी पक्षनेते, उपमहापौर, शहराध्यक्ष सगळी पदं त्यांच्याच घरात देऊन पण एवढं त्यांनी पक्षाने त्यांना दिलं तरी पण त्यांनी पक्षाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. त्यांनी नेते मंडळांनी याचा विचार करून त्यांच्यावर लवकरात लवकर काय तो त्यांचा निर्णय जाहीर करावा.